रामकृष्ण हरी मित्रांनो, बघा आपण या व्हिडिओमध्ये मृदंगाची संपूर्ण माहिती आणि आरंभीचे दोन बोल आपल्याला सांगणार आहोत. ते कशा पद्धतीने आहे ते थोडं समजून घ्या. व्हिडिओ कमी जरी असला तरी आपण चांगल्या पद्धतीने पाहण्याचा प्रयत्न करा. या ज्या पट्ट्या दिसतात याला वादी असं म्हणतात आणि हे लाकडाचे जे ठोकळे दिसतात त्याला गट्टे असं म्हणतात. त्याच्यानंतर वादी ज्याच्यावरती ताणली जाते, हे जे पहिलं सर्कल आहे हे वलयाकृती, याला काय म्हणतात, गजरा असं म्हणतात. त्याच्यानंतर दोन नंबरचं सर्कल आहे हे या पद्धतीने बघा, हे याला चाट असं म्हणतात, दोन नंबरचं सर्कल. तीन नंबरचं सर्कल हे बघा, हे याला लव असं म्हणतात आणि ही शाई. या पद्धतीने बघा, गजरा, गजरा, नंतर चाट, लव आणि शाई. तर याच्यावरती थाप कशी टाकायची बघा या पद्धतीने. ही करांगळी आहे, करांगळी आपल्याला शाईवरती टेकायची आहे, बाकीची बोट अशी वरती धरायची आहे आणि घात करायचा आहे, या पद्धतीने वाजवायचं आहे. याला ता असं म्हणतात आणि थाप असंही म्हणतात. ता ज्या पद्धतीने आपण घंटा वाजवतो त्या पद्धतीने नाद झाला पाहिजे. करांगळी टेकायची आहे, बाकीची बोटं अशी चिपकवायची नाही, वरती धरायची आहे आणि करांगळी टेकली गेली पाहिजे या पद्धतीने. या पद्धतीने नाद आला की कंटिन्यू आपण प्रॅक्टिस करायची आहे. याला ता असं म्हणतात. त्याच्यानंतर बघा इकडं गजरा, त्याच्यानंतर ही चाट आणि याला मैदान असं म्हणतात या पूर्ण भागाला. आणि इकडं ग गी असे बोल येतात बघा, ग गी गी अशा पद्धतीने आपले जिथं बोटं समाप्त होतात तो भाग आहे तो आपल्याला या पद्धतीने असा इथं ठेवायचा आहे. जोरात मारायचं नाही, ढिल्ला हात ठेवा नाही तर लागेल या पद्धतीने बघा. आणि पुढच्या पेरूने असा दाब द्यायचा आहे या पद्धतीने. खूप वजन टाकायचे नाही, फक्त चोप द्यायचा हळू या पद्धतीने. याला ग गी गी असे प्रकार आहेत. आणि या पद्धतीने मध्ये क की का कु हे अक्षर अशा पद्धतीने वाचतात. मध्यंतरी मैदानामध्ये असे पूर्ण पंजा अशी थाप मारायची, चिपकवायचं, याला क की का असे उच्चार होतात. आता बघा पहिला बोल, मृदंगाचा पहिला बोल बघा. आपल्याला बेसिक व्यवस्थित लक्ष दिलं, अवघड असं काहीच नाही आहे, फक्त लक्ष देणं समजून घेणं गरजेचं आहे. काही कळलं नाही मला कॉल करा, मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून सांगेल. आता पहिला बोल आहे धा गी न ता. हा अतिशय महत्त्वाचा बोल आहे. हा दोन बोलांना जोडणारा असा बोल आहे. बघा टाळीमध्ये वाजवा, धा गी न ता. बोल मृदंगावरती बसला नाही तरी चालेल, टाळी बसला, टाळीवर बसणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस टाळीवरती छंदामध्ये बोल बसेल तेव्हा तो मृदंगावरती वाजवायला अतिशय सोपा अशा पद्धतीने जातो. बघा धा गी न ता, छंदमध्ये एक सारखा आला पाहिजे. धा गी न ता, धा गी न ता, धा गी न ता, अशा पद्धतीने प्रॅक्टिस करत असताना कशी कराल बघा. धा कसा वाजवायचा ते पहिले समजून घ्या. शाही पानाकडे ता आणि धूमपानाकडे गी, दोघं एक साथ वाजवले असता धा असा उच्चार होतो. त्याच्यानंतर धा गी कसा वाजवायचा बघा, धूमपानाकडे फक्त आघात करायचा, गी गी. आता न कसा वाजवायचा आहे तर तीन बोटाने बघा, या तीन बोटाने चोप द्यायचा आहे न. जसं आपण थाप टाकतो तसं तीन बोटाने फक्त पुढचे पेरू, पुढचे बोट आहेत ना ते असे दाबायचे. न काय होतो, न न न या पद्धतीने. आणि ता कसा वाजेल तर शाहीपानाकडे ता वाजवायचा आणि धूमपानाकडे मध्यभागामध्ये क, धूमपानाकडे क आणि शाहीपानाकडे ता, दोघं एक साथ वाजवले असता ता असा उच्चार होतो. कसा ता, पण तो जोरात वाजवायचा आहे, धूमपान फाटणार नाही याची काळजी घ्या. असा चोप द्यायचा एक साथ, जसं धा वाजतो तसा ता, फक्त ता वाजवत असताना गी वाजवायचा धूमपानाकडे आणि इकडे थाप टाकायची. बघा ता, धा गी न ता ता. प्रॅक्टिस करा सावकाश पद्धतीने. धा गी न ता, धा गी न ता, धा गी न ता, धा गी न ता, या पद्धतीने प्रॅक्टिस करा. पहिला बोल आहे धा गी न ता, गी वरती आणि ता वरती जोर द्या.
या पद्धतीने पहिला बोल आपण चांगल्या पद्धतीने बसवा. मृदंगाचा दुसरा बोल बघा या पद्धतीने आहे. घी गित्ता घी गित्ता घी गित्ता घी गित्ता घी गित्ता त घी गित्ता घी गित्ता त घी गित्ता घी गित्ता त घी गित्ता. अ जो आहे हा पोकळ शब्द आहे, तो अ मनामध्ये म्हणायचा आहे, वरती उच्चार नाही करायचा. बघा घी गित्ता घी गित्ता, अ गिळून घ्यायचा आहे आणि बाकीचा उच्चार करायचा आहे. बघा अ वरती फक्त टाळी द्यायची आहे. घी गित्ता घी गित्ता घी गित्ता घी गित्ता या पद्धतीने बघा. घी सांगितलेलं ते तुम्हाला धूमपानाकडे वरती घी घी या पद्धत घी आणि शाईपानाकडे ता आणि नंतर जो जोडता आहे पहिला घी गित्ता तो दोघांकडे खाली या पद्धतीने आणि इकडं ता वाजवायचा आहे ता. इकडे थाप शाईपानाकडे आणि मध्यभागी ता. हा जोडता आहे, सिंगल ता आणि जोडता, जोडाक्षर आहे ता या पद्धतीने. बघा घी गित्ता अ घी गित्ता घी गित्ता अ घी गित्ता. या पद्धतीने प्रॅक्टिस करा. दुसरा बोल आणि मग त्याची साखळी कशी होईल, आपण घाई करू नका, एक एक बोल स्पष्ट बसवा आणि मग दोन बोल एकत्र कसे वाजवाल बघा. घी कट्टा घी गित्ता घी गित्ता घी गित्ता घी गित्ता ता घी गित्ता ता घी गित्ता घी गित्ता ता घी गित्ता. या पद्धतीने आपण बोल बसवा. त्याच्यानंतर पुढचा बोल मी आपल्याला लवकरच टाकेल.